7ला रासाई प्रसन्न आकार शिंटे नांदगाव, 8ला भरनाथ प्रसन्न महेश काका डोंगरी वाई आणि 9ला निरंजन शेठ कदम सार्थक कदम गिरवी. हा सेमी 5 सुटण्यासाठी सज्ज.
अहो घ्या कोपरा मागे घ्या हो. या सगळे मागे या हो.
या ठिकाणी मास्टर फॅन्स क्लब भोयारी भोर यांच्याकडून या ठिकाणी समर्थ तात्यांना 200चं बक्षीस आलं आणि ड्रायव्हरला 500चं बक्षीस आहे.
या सगळे मागे सरा हो.
आपलं मनपूर्वक धन्यवाद.
चला मागे
गाड्या सुटल्या, गाड्या पळतात. सेमी फायनल 5 पळतोय आणि 5 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. 1 बाद 2 बाद, बाकीच्या गाड्या पळतात. पड्याल सुंदर असा साज पळतोय. बांडेवाडीकरांचा तेज आणि हरण्याची गाडी आणि भैया ड्रायव्हर बांबवडीकरांचं निर्वाद वर्चस्व. मागणी गाडी आली, गाडी लक्ष द्यावं.
घ्या. सहावा सेमी राऊंड घ्या. सहावा सेमी वळा. होय गाड्या सोडून येणार रे. ओय 10 नंबर तासावले ऐकाय का?
बंटे खालचं दाखवा पहिलं, खालपासून वरपर्यंत घ्या, मधला कॅमेरा सुद्धा मध्ये घ्या, नंतर मग वरचं दाखवा. हा घ्या, पुढे घ्या. वळवा सेमी फायनल या मैदानाचा 6 वळवा. भव्य दिव्य असा रामबाग शर्यत कट्टा आयोजित भव्य आणि दिव्य मैदान या मैदानातील सेमी 6 सुटण्यासाठी सज्ज. हा अँब्युलन्स घेऊन गाडी मालक, अँब्युलन्सवाले अँब्युलन्स खाली न्यायची. हा पलीकडूनच्या साईडनं अँब्युलन्स घेऊन परदेशी खाली जायचंय, त्या साईडनं पलीकडूनच्या राखीव तासानं. अँब्युलन्सवाले स्टार्टर मारा,
अँब्युलन्सला जागा द्या हो. अँब्युलन्सला जागा द्या. अँब्युलन्सला जागा द्या. एक नंबर तासावलं प्रेक्षक.
घ्या निकाल घ्या पंच. सेमी 5चा निकाल दोन्ही अँगलना खालपासनं व्यवस्थित बघून सगळ्या सेमीचा निकाल दिलेला आहे आणि हा सुद्धा निकाल या ठिकाणी व्यवस्थित दिला जातोय. खालचा वरचा बघून निकाल दिला जातोय.
सेमी फायनल या मैदानातला 6 सुटण्यासाठी सज्ज.
सेमी फायनल 5चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 5चा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून पलीकडे ओम साईराम प्रसन्न सायरा डॉक्टर मंदार माळी किकवे या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी या ठिकाणी फायनल साठी पात्र ठरली. सरपंच रोहिदास बापू चोरगे, सोपानभाऊ चोरगे, घनश्यामदादा जगदाळे वडकलकरांचा हरण्या पाला आणि तेतुला कुमारी कार्तिक आप्पा सोवावळ भांडेवाडीकरांचा तेजा पाला. तेजाने हरण्याची सुंदर गाडी आणली. भैयाडावर बांबवडेकरांनी गाडी या ठिकाणी फायनल साठी पात्र आणि क्वार्टर साठी गाडी पात्र ठरली. क्वार्टरचं बघताय का परत? हा, क्वार्टरचं चेक केलं जातंय परत. बाजीराव नाना पारगे आणि विशालदादा पायगुडे कुडजे यांच्यावरून भैया ड्रायव्हर बांबवडेकरांना 500चं बक्षीस आहे आणि समालोचक त्यांना 500चं बक्षीस आहे. भैया आपलं बक्षीस तिकडेच घ्यायचं आहे. वळा सेमी फायनल या मैदानाचा 6 वळा. घनश्यामदादा जगदाळे वडखळ यांच्यावरून भैया ड्रायव्हर बांबवडेकरांना 1000 रुपयाचं बक्षीस आहे. भैया ड्रायव्हर बांबवडेकर आपलं बक्षीस तिकडे घ्यायचं आहे. वळा सेमी 6 वळा. सहाव्या सेमीमध्ये या ठिकाणी कुणाच्या नशिबी गुलाल आहे? कोण होणार फायनल साठी पात्र? क्वार्टर साठी गाडी पात्र ठरली. त्रिकोण ग्रुप मोरगाव पोपटशेठ पालवे यांचा ओम्या आणि आमिरभाई शेख शिंदे यांचा शंकर. आत्ताचा परत एकदा दाखवा बंटी क्वार्टरचा आत्ताच.